कुरुंदवाड येथील शिवतीर्थ समितीनं आयोजित शिवजयंतीच्या निमित्तानं शहरातील विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा, घोडे, पालखी आणि सजवलेल्या ट्रॅक्टरमधून शाही थाटात मिरवणूक काढत येथील शिवतीर्थ गजबजून सोडला. यावेळी कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांना दुग्धाभिषेक घालून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करून छत्रपती शिवरायांना तोफेची सलामी देण्यात आली. यावेळी शाळा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसह शहरातील अनेक शिवप्रेमी युवक, युवती आणि महिलांनी पारंपरिक वेशभूषेत यामध्ये सहभागी झाल्यानं येथील शिवतीर्थ गजबजून गेला होता. या कार्यक्रमासाठी नगराध्यक्ष जयराम बापू पाटील, माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवतीर्थजवळ असलेल्या छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं विकसित काम चालू असल्यानं सध्या हा अश्वारूढ पुतळा इतरत्र ठेवण्यात आला होता. तथापि पुतळा नसल्यानं शिवजयंती कशी करावी हा प्रश्न उपस्थित होता. मात्र शिवतीर्थ समितीनं छत्रपती शिवरायांच्या पुतळा प्रवेशद्वारावर शाही थाटातील व्यासपीठ आणि आकर्षक कमान उभा करून पुतळ्याची प्रतिष्ठापना केली होती. शिवजयंतीच्या निमित्तानं केलेल्या या शाही थाटासाठी शहरातील साने गुरुजी विद्यालय, एस पी हायस्कूल, सैनिकी पॅटर्न, दत्त महाविद्यालय, एस के पाटील महाविद्यालय अशा विविध शाळा महाविद्यालयातील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा, घोडे, सजवलेले ट्रॅक्टर आणि पालखीमधून छत्रपती शिवरायांची प्रतिमा घेऊन हलगी, ढोलताशा, कैताळ, लेझीम आणि झांज पथक यांच्या निनादात आणि छत्रपती शिवरायांच्या घोषणा देत शहरातून मिरवणूक काढली. ही मिरवणूक येथील शिवतीर्थवर आल्यानंतर त्याला व्यापक स्वरूप प्राप्त झालं. हजारो मावळ्यांच्या उपस्थितीत हा शिवतीर्थ गजबजून गेला. त्या ठिकाणी अनेक मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांनी दाखवलं. तोफेची सलामी, फटाक्यांची आतिषबाजी आणि शिवरायांच्या जयघोषानं अक्षरशः परिसर दणाणून गेला. शिवतीर्थ समितीचे अजित उर्फ बाळासाहेब देसाई, रविकिरण गायकवाड, संदीप अडसूळ, किरण भोसले, अतुल दळवी, अमित पवार, अजित बिडकर, शिवतेज महाडिक, महेश जानवेकर, गुरु सूर्यवंशी, अशोक गवळी, विशाल पाटील, विजय मालवेकर, रमेश जाधव आदींच्या माध्यमातून या नेटक्या आयोजनामुळं कुरुंदवाड शहर शिवमय झालं होतं. या शिवजयंतीच्या मिरवणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे, दीपक गायकवाड, सरकार सरकार जवाहर पाटील, उदय डांगे, प्राध्यापक शरद पराडकर, राजू आवळे, वैशाली जुगळे, सोमेश गवळी, गौतम पाटीलसह हजारो शिवभक्त सहभागी झाले होते. यावेळी शहरातील कुरुंदवाड नगर परिषद, मराठा मंडळ, क्रांती क्रांतीज्योती मंडळासह विविध ठिकाणी शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.